गद्दारांना धडा शिकवायचा असेल तर ठाकरे गटानं आपल्याला पाठिंबा द्यावा, Raju Shetty यांनी ठाकरे गटाकडे तशी मागणी केली आहे. विद्यमान खासदारांनी लावलेले होर्डिंग्ज किती शिल्लक राहिलेत ते जाऊन बघा, राजू शेट्टींनी धैर्यशील माने यांना असा टोला लगावला. त्यांच्याशी बातचीत केली आहे विजय केसरकर यांनी.
लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये देखील अ, अशाच पद्धतीचं चित्र दिसते. प्रचार आहे तो सुरू झाला आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty आपल्यासोबत आहेत. प्रचाराला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय? तुम्ही संपूर्ण अ, मतदारसंघ पिंजून काढलाय.
अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो आहे. माझा पहिला राऊंड संपलेला आहे आणि आता दुसरा राऊंड सुरू करत असताना वेगवेगळ्या गाठीभेटी, लोकांचे प्रश्न समजून घेणे, आपण काय करू शकतो याच्या संदर्भामध्ये त्यांना आपली भूमिका सांगणे, या पद्धतीनं मी या दुसऱ्या टप्प्यामध्ये सुरू केलेलं आहे आणि लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. म्हणजे एक अपेक्षा आहेत की स बेरोजगारी म्हणा, महागाई, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचे प्रश्न, त्याच्यानंतर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, छोटे उद्योजक, व्यावसायिक यांचे प्रश्न, शेतकरी, शेतमजूर यांचे प्रश्न, आरोग्याचे प्र सार्वजनिक आरोग्याचे प्रश्न, प्रदू पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न, असे बरेचसे प्रश्न आहेत. त्यातले बहुतांशी प्रश्न हे केंद्र सरकारशी निगडीत आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन एक खणखणीत आवाजामध्ये ही आपली सगळी बाजू मांडण्याची क्षमता असणारा माणूस, चळवळीची पार्श्वभूमी असणारा माणूस म्हणून लोक अपेक्षेनं बघतायत.
दोनच दिवसापूर्वी मातोश्रीवर जाऊन आलात. या मातोश्रीवरच्या चर्चेमध्ये नेमकं काय आश्वासन दिलेलं आहे? कारण अशी देखील चर्चा आहे की एक दोन दिवसात या संदर्भातला निर्णय अपेक्षित आहे.
मातोश्रीवर जाऊन मी त्यांना हे सांगितलं की मी काही तुमच्या महाविकास आघाडीमध्ये येणार नाही, कारण तो निर्णय आमच्या संघटनेच्या कार्यकारिणीनं दोन वर्षापूर्वीच घेतलेला आहे आणि कार्यकारिणीनं घेतलेल्या निर्णयाशी मी बांधील आहे, कारण मी चळवळीतला माणूस आहे. त्यामुळं आघाडीत तरी काही येऊ शकत नाही, पण मी जे आता सत्तेत आहेत त्या भाजप प्रणित आघाडीतही जाणार नाही. त्यांचंही विचारणा होते, पण मला त्यांच्याकडे जाण्या होते पण मला त्यांच्याकडे जाण्यामध्ये रस नाही. अशातच Shiv sena फोडून जे तेरा खासदार बाहेर पडलेले आहेत त्यातले एक खासदार हातकणंगलेचे आहेत आणि मग त्यामुळं साहजिकच सगळ्या शिवसैनिकांना वाटते की गद्दारांना धडा शिकवला पाहिजे आणि मग ही जर तुमची इच्छा असेल तर ते माझ्याकडून पूर्ण होऊ शकतं आणि त्यामुळं तिरंगी न करता शिवसेनेनं आपला उमेदवार काढून घेतला तर जे तुम्हाला अपेक्षित आहे ते आपोआपच घडू शकतं, तेव्हा तुम्ही उमेदवार उभा करू नये असं मला वाटतं.
असा त्यांना सूचनावजा सल्ला दिला. आता निर्णय त्यांनी घ्यायचा आहे.
कारण याच्यासाठीच विचारलं की उद्या Uddhav Thackeray सांगलीच्या दौऱ्यावर येत आहेत, तर या दरम्यान काही चर्चा होण्याची शक्यता आहे?
नाही, एकदा मी माझी भूमिका सांगून आलेलो आहे. आता निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. मला माहीत नाही ते त्यांनी घेतला आहे निर्णय, काय घेणार आहेत किंवा उद्या घोषणा करणार आहे, मला माहीत नाही. पण अपेक्षा आहे ते असं काही निर्णय घेतील ते.
पण मला असं म्हणायचं आहे, तुम्हाला जर महाविकास आघाडीमधून बाहेर पडलेला आहे तर मग पुन्हा शिवसेनेची का गरज भासते?
नाही, कुठं गरज भासली. शेवटी मी निवडणुकीच्या मैदानामध्ये मैदानामध्ये उतरलेलो आहे आणि एकदा मैदान जिंकायचं म्हटल्यानंतर मैदा जिंकणं सोपं करण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात ते करतोय, बाकी काही नाही.
महायुतीच्या नेत्यांकडून कुणाकडून चर्चा किंवा तुम्हाला तसं आमंत्रण आलं किंवा बैठकीसाठी?
नाही, मला इंटरेस्ट नाही. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांचं आहे मला निमंत्रण. पुन्हा झालं गेलं विसरून पुन्हा आघाडीत या अशा प्रकारचं, पण मला त्याच्यामध्ये रस नाही. कारण दोन हजार पंधरा साली ज्या मुद्द्यावर मी आघाडी सुटली ते मुद्दे अजून प्रकर्षानं आता जाणवायला लागलेले आहेत. त्याचे प्रश्न जटिल होऊन समोर आलेले आहेत. त्यामुळं मला परत जाण्यामध्ये रस नाही. काही करून निवडून या अशी माझी अजिबात भूमिका नाही. मला माझ्या पद्धतीनं पुढं जायचं आहे. मला सुरक्षित राजकारण करायचं असतं तर वीस वर्षापूर्वीच कुठल्या तरी एका मोठ्या रा राजकीय पक्षामध्ये जाऊन मी माझं करिअर सेटल केलं असतं. पण मी चळवळीतला माणूस आहे. मला प्रश्न घेऊन लढण्यात आनंद येतो आणि ते प्रश्न सोडवण्यात आनंद मिळतो आणि तेच मी करत राहणार आहे. परिणामाची चिंता मी कधीच करत नाही.
तुम्ही ज्या खासदारांचा उल्लेख केला त्यांनी दोन दिवसापूर्वी असं म्हटलं की मी जे काम दाखवलेलं आहे त्यातलं एकही काम खोटं असेल तर मी निवडणुकीला उभा राहणार नाही लोकसभेच्या.
ते लोकच आता गावागावा गावोगावी तुम्ही बघितलं असेल किंवा त्यांनी फ फलक लावलीत किती आणि शिल्लक किती आहे ते जर तपासलं तर मग लोक फलक का उतरवत आहेत? आणि ते काही विरोधक नाही आहेत, त्या कधीकाळी त्यांचा प्रचार करणार आहेत, त्यांना खांद्यावर घेऊन नाचणार आहेत, तेच लोक फलक का उतरवत आहेत? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं.
तर आपण बघितलं की हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये raju shetty यांचा प्रचार आहे तो अतिशय धुमधडाक्यात सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेकडे त्यांनी ज्या पद्धतीनं आवाहन केलेलं आहे त्या संदर्भातला निर्णय हा कधी होतो या संदर्भात देखील अपेक्षित आहे. मात्र जे शिवसेनेला अपेक्षित आहे की त्यांच्याकडून सोडून गेलेल्या खासदारांना धडा शिकवायचा असेल तर त्यांनी मदत करावी अशा पद्धतीच्या सूचना देखील या ठिकाणी raju shetty यांनी त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यावर निर्णय कधी होतो हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.